नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा आलोय आपल्या शेतात. रोजचं काम असतं, पण प्रत्येक दिवशी नवीन शिकवण देतो दिवस. सगळ्यात आधी ट्युबवेल चालू करून घेतला. गुर्र असा आवाज आला की वाटलं शेताचं हृदय धडकायला लागलं. पाणी वाहायला लागलं की मनाला समाधान मिळतं, कारण पिकांना पाणी म्हणजे प्राण आहे. आज पप्पा पण सोबत होते. ठिबक सिंचनाची लाईन थोडी कट झाली होती, पण पप्पांनी त्याला व्यवस्थित करायला सुरुवात केली. क्षणात सगळं व्यवस्थित करून घेतलं. ज्यांचे आयुष्य शेतात गेले ना, त्यांना कामातला जुगाड अंगातच असतो. पाणी थोड्याच वेळात आंब्याच्या रोपांसोबत सर्व पिकांना छान प्रकारे पडायला लागलं. ओळी ओल्या दिसत होत्या, हिरवेगार रांग उठून दिसत होते. मी आणि पप्पा मिळून गवत बाहेर काढत होतो. एक एक गाठ काढून एका जागी सरळ रचून ठेवले. ते गवत सुकायला ठेवले, कारण सूर्यप्रकाशात ते व्यवस्थित सुकलं की पुढे उपयोगी पडेल. गवत बाहेर काढल्यानंतर जागा अगदी स्वच्छ दिसत होती. मनात विचार आला, अरे वा, मेहनत घेतली की जागाही हसते. आता त्या जागेत सूर्यप्रकाश आणि वारा लागेल, म्हणून पुन्हा नवीन हिरवा जोमा तयार होतील आणि आपल्या जनावरांसाठी पुन्हा चारा तयार होईल. पीक पण म्हणतील, हीच तर खरी शेतकऱ्यांची सेवा आहे. आता पुन्हा पुढचं काम, द्रावण ठेवण्याच्या झोपडीवरती गवत टाकायचं होतं. पप्पा खालून गवत देत होते आणि मी वरती बसून सरळ नीट पसरून देत होतो. थोडं गरम होत होतं, पण कामाची मजा येत होती. काम संपवून शेडकडे गेलो. काम संपवलं आणि शेडकडे आलो. पप्पा आत साफसफाई करत होते. आत शेडच्या वरच्या बाजूला बांबूच्या फांद्या टाकायचं काम होतं. आधी एका ठिकाणी आधार दिला आणि मग मी वरती गेलो. वर गेलो तेव्हा थोडा घाबरलो. खरं सांगायचं तर उंचावर काम होतं, पण मनाशी ठरवलं, भीतीला हरवायचं आणि काम पूर्ण करायचं. पप्पा खालून बांबूच्या फांद्या वरती फेकत होते आणि मी वरून सरळ व्यवस्थित लावत होतो. थोड्याच वेळात एका बाजूचं काम पूर्ण झाले होते. घाम गळत होता, पण समाधान प्रचंड होता. शेडचं काम झालं आणि आतून पाहिलं तर अगदी भारी दिसत होतं. काम झाल्यानंतर गायीकडे गेलो. तिला पण पाणी पाजलं. ती जेव्हा पाणी प्यायला तिच्या डोळ्यात शांतता दिसली. मग कळलं, आपण जे काम करतोय ना, ते फक्त स्वतःसाठी नव्हे तर सगळ्यांसाठी असते. आता शेवटचं काम म्हणजे डिकंपोजर द्रावण हलवायचं होते आणि नंतर पिकांना सोडायला सुरुवात केली. द्रावण सोडल्यानंतर पिकांच्या अन्नद्रव्य मिळतात, म्हणजेच पिकांच्या वाढीस इंधन मिळतं. सगळं झालं, पंप बंद केला आणि दीर्घ श्वास घेऊन काम संपवलं.